मित्रांनो, नुकताच भाजपचे दिल्लीमधील नेते अमित शहा यांनी महाराष्ट्राचा दौरा केला आणि या दौऱ्यामध्ये त्यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना अप्रत्यक्षपणे धमकी दिल्यासारखं वक्तव्य केले आहे. मग एकीकडे अमित शहांची शिंदे पवारांना धमकी आणि दुसरीकडे शिंदे पवार यांचा सँडविच, अशा सर्व कात्रीमध्ये शिंदेंचा गट आणि पवारांचा गट हा सापडल्यासारखा दिसत आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या काळात शिंदे पवार गट संपून जाईल का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. मग अमित शहांनी धमकी कशी दिलेली आहे अप्रत्यक्ष, आणि मग शिंदे पवारांचा सँडविच कसा होतोय आणि मग शिंदे पवार संपतील का, या तीनही मुद्द्यांचं विश्लेषण पुढील काही मिनिटांमध्ये आपण करणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तुम्ही व्ह्यूज वाढवा, मी व्हिडिओंची संख्या वाढवतो. तर मग मित्रांनो, मुद्द्यावर परत येऊया की अमित शहा यांनी नुकताच दौरा केला आणि त्यांनी बंद हॉलमध्ये, म्हणजे उद्धव ठाकरे म्हणले तुमचे बंद दाराआडचे धंदे बंद करा, तर बंद हॉलमध्ये अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांचे मेळावे घेतले. आणि मग साहजिक आहे की ते काही जाहीर भाषणं नव्हते, त्यांच्या कुठल्याही भाषणाची क्लिप ही मीडियामध्ये दिसत नाही किंवा त्याचं रेकॉर्डिंगला बंदी वगैरे असावी, काय असेल ते असेल. मग काही क्लिप ज्या आल्या तर त्या ऑडिओ रेकॉर्डिंग आल्या किंवा मग तिथं जे उपस्थित कार्यकर्ते किंवा कोणी सर्वसामान्य असतील तर त्यांच्या मार्फत आपल्याला कळतं की अमित शहांनी नक्की काय काय संदेश दिले. मग त्यांनी एका ठिकाणी कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना बंद हॉलमध्ये ते असं म्हणाले की आपल्याला दोन हजार चोवीसच्या निवडणुका या भाजपच्या नेतृत्वात लढायच्या आहेत. आणि असं म्हणून ते पुढे म्हणाले की I repeat, मी पुन्हा एकदा सांगतो की आपल्याला दोन हजार चोवीसच्या निवडणुका या भाजपच्या नेतृत्वात लढायच्या आहेत. म्हणजे संदेश हा कार्यकर्त्यांना स्पष्ट आहे. हे जे जाहीरपणे म्हणतात ना शिंदेच्या नेतृत्वात, शिंदेच्या नेतृत्वात, शिंदेचं नेतृत्व वितृत्व काही नाही, भाजपला गरज आहे त्यामुळे ते आपलं गरजेपुरतं वापरते, जसं आपण भाजीत मीठ टाकतो तसं. तर कार्यकर्त्यांना त्यांनी स्पष्ट संदेश दिला की भाजपच्याच नेतृत्वात चोवीसच्या निवडणुका होणार आहेत. आणि दुसरा एक संदेश दिला आणि ती म्हणजे धमकीच असल्यासारखं आहे की दोन हजार एकोणतीसला एकट्या भाजपचं आपल्याला सत्ता स्थापन करायची. म्हणजे दोन हजार एकोणतीसला अमित शहा भाजपची एकट्याची सत्ता ही महाराष्ट्रामध्ये स्थापन करणार आहे. आता मग ते जेव्हा असं म्हणतात तेव्हा साहजिक आहे की अप्रत्यक्षपणे शिंदे गट आणि पवार गट यांच्यावरती अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे.
आणि मग अस्तित्वावर जेव्हा भाजपवाले त्यांचे मित्रपक्षच प्रश्नचिन्ह निर्माण करतात तेव्हा अप्रत्यक्षपणे ती शिंदे आणि पवारांना धमकी असल्यासारखं दिसतं. आणि जेव्हा आपण भाजपचा इतिहास चाळून पाहतो तेव्हा भाजपने उत्तर प्रदेशमध्ये मायावतींना सोबत घेतलं, मायावती संपल्यात जमा आहेत. पंजाबमध्ये अकाली दलाला सोबत घेतलं तर ते अकाली दल संपल्यात जमा आहे. गोव्यामध्ये महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाला सोबत घेतलं, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष हा संपल्यात जमा आहे. बिहारामध्ये नितीश कुमारांना सोबत घेतलं, नितीश कुमार शेवटच्या घटका मोजत आहेत. आणि मग महाराष्ट्रामध्ये देखील शिवसेनेला सोबत घेतलं आणि शिवसेनेचे दोन तुकडे पाडले आणि अनेक प्रयत्न केले त्यांनी की शिवसेनेला संपवून टाकू. परंतु जर फक्त शिवसेनेच्या दृष्टीने विचार करायचा म्हटलं तर शिवसेना पाय रोवून उभी आहे. त्यांनी जरी दोन तुकडे केले असले तरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नऊ आणि शिंदेच्या गटाचे सात, म्हणजे नऊ सात सोळा खासदार तर शिवसेनेचेच आहेत आणि भाजपचे फक्त नऊच खासदार आहेत. म्हणजे तेवढं यश त्यांना महाराष्ट्रात नाही मिळालं. आणि मग या परिस्थितीत ते एका गटाला संपवण्याचा जर विचार करत असतील किंवा राष्ट्रवादीत फूट पाडून अजित पवारांना संपवण्याचा विचार करत असतील तर मग हे अप्रत्यक्षपणे शिंदे आणि पवारांना धमकी आहे. आणि मग पुढील काही कालावधीमध्ये शिंदे पवार यांना सोयीस्कररित्या संपवण्याचा त्यांचा प्लॅन असावा असं आपण त्यांच्या त्या वक्तव्यामधून समजून घेऊ शकतो. मग मित्रांनो, शिंदे पवारांचं सँडविच होत आहे तर ते सँडविच नक्की कसं होत आहे, तर एकीकडून भाजपचा दट्ट्या आहे, भाजप त्यांना दाबायचा प्रयत्न करतंय, भाजप त्यांना कमी जागा द्यायचा प्रयत्न करतंय, कारण भाजपला लढायचे आहेत एकशे साठ जागा, मग एकनाथ शिंदेंना पाहिजे शंभर जागा, अजित पवारांना पाहिजे साठ जागा, मग एकशे साठ यांच्या आणि एकशे साठ त्यांच्या, तीनशे वीस जागा. महाराष्ट्रात किती आहेत? दोनशे अठ्ठ्याऐंशी. आणि मग एकशे साठ भाजपला लढायच्यात, आठ दहा बारा सीट मित्रपक्षांना द्यायच्यात आणि शंभर एकशे दहा मध्येच ह्या दोघांना वाटून द्यायचे, म्हणजे पन्नास साठ शिंदेंना आणि चाळीस पन्नास अजित पवारांना. म्हणजे अशा पद्धतीने त्यांना जागा वाटप हवंय. परंतु त्यामुळं हे काही मान्य करायला तयार नाहीत आणि त्यामुळे हे जागा वाटप सर्व रखडलेले अंतिम टप्प्यात वगैरे काही आलेलं नाहीये. तर मग ह्या सर्व गोष्टींमध्ये शिंदेंना आणि अजित पवारांना दाबण्याची रणनीती एकीकडून भाजप करते, तर दुसरीकडून परवा शरद पवारांनी न्यायालयामध्ये एक अर्ज दाखल केला की त्यांची जी काही केस सुरू आहे की राष्ट्रवादी खरी कुणाची, तोपर्यंत घड्याळ हे चिन्ह गोठवण्यात यावं. दोन दिवसापूर्वी त्यांनी तिथं याचिका दाखल केली. जर निवडणुकीच्या पूर्वी घड्याळ हे चिन्ह गोठवलं तर मग अजित पवारांचे जे काही चार दोन दहा पाच आमदार यायचे ते सिंगल डिजिटवरच येणार आहेत घड्याळ असली तरी, पण ते ते यायचे सुद्धा वांदे होऊन जाते.
मग नेमकी अजित पवारांना नवीन चिन्ह भेटल्यावर ते कुठं पोहोचवायचं, कसं पोहोचवायचं, आणि मग सगळीच पंचायत अजित पवारांच्या गटाची होऊ शकते. तीच अवस्था शिंदेची देखील आहे. पंधरा ऑक्टोबरला शिवसेनेच्या याचिकेवर सुनावणी आहे, त्यामध्ये जर निकाल वेगळा लागला आणि जर उद्धवजींकडं पुन्हा एकदा शिवसेना आली तर मग धनुष्यबाण हे चिन्ह गोठवलं जाऊ शकतं आणि तशा परिस्थितीत न्यायालय निकाल देऊ शकतं की शिंदेंनी नवीन चिन्ह घ्यावं. आणि मग नवीन चिन्ह घेऊन मग शिंदे आणि अजित पवार हे नक्की कसे जनतेच्या सामोरे जातात आणि किती जागा मिळवतात या बाबतीत पंचायतच आहे. कारण शिंदेंना असंही वीसच्या आत बाहेर आमदार येणार आहेत, वीसच्या पुढे ते जात नाहीत. आणि मग जर त्यांचं चिन्ह गेलं तर ते त्याच्यापेक्षाही अलीकडे राहते, दहाच्या पुढे दहा बारा पंधरा राहतात का काय काय माहिती. तर मग अशी सर्व परिस्थिती आहे. म्हणजे एकीकडून भाजप दाबतंय आणि दुसरीकडून न्यायालयाच्या निकालाची टांगती तलवार आहे, चिन्ह जाण्याची भीती आहे. आणि अशा सर्व कात्रीमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा गट सापडलेला दिसतो. आणि मग या सर्व सँडविच होण्यामध्ये मग वरून अमित शहांची अप्रत्यक्षपणे धमकी की एकीकडं दोन हजार चोवीसच्या निवडणुका या भाजपच्या नेतृत्वात लढायच्यात आणि दुसरं दोन हजार एकोणतीसला आपल्याला स्वतंत्र सत्ता आणायची. मग हे सर्व गोंधळातलं वातावरण आहे. आणि मग भाजपा हे स्वतः सोबत घेऊन स्वतःच्या मित्रपक्षांनाच संपवतं आणि मग संपवल्यानंतर स्वतःचा जनाधार वाढवतं, स्वतःचा पक्ष वाढवतं. तर हे सर्व मागील इतिहासावरून दिसलेले आणि त्यामुळं मग कदाचित थोडंसं धाडसाचं वक्तव्य होईल, परंतु कदाचित पुढील काही दिवसांमध्ये, कारण उद्धव ठाकरेंनी घोषित केलंय की जे काही चाळीस आमदार निघून गेले, गद्दार गेले, तर त्यापैकी एकाही गद्दाराला मी परत घेणार नाही. आणि दुसरीकडं अनिल देशमुख शरद पवारांच्या गटाचे, तर त्यांनी असं सांगितलं की जे वरचे नऊ जण आहेत, म्हणजे ज्यांनी मंत्रिपद स्वीकारलेले ते सोडून आम्ही इतरांना घेणार, म्हणजे नऊ जणांना इकडं प्रवेश बंद आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये मग जर शिंदे आणि पवारांना स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवायचं असेल तर मग अजित पवारांच्या बाकीच्या सध्याच्या आमदारांना एक संधी आहे की ते परत येऊ शकतात, परंतु अजित पवार आणि त्यांच्यासोबतचे नऊ जण आहेत तर ते ना स्वतंत्र पक्ष काढून पुन्हा उभा राहू शकतात, कारण त्यांनी राज ठाकरेंचं उदाहरण त्यांना माहिती आहे. आणि मग त्यांना वापस भाजपमध्ये जाण्याशिवाय पर्याय शिल्लक राहणार नाही. आणि शिंदेंना देखील जर कमी आमदार आले तर पुन्हा भाजपमध्ये जाण्याशिवाय पर्याय शिल्लक राहणार नाही. आणि मग हीच परिस्थिती अमित शहांनी ओळखली असावी आणि मग अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचे जे काही दोघांचे मिळून वीस बावीस पंचवीस तीस आमदार येणार आहेत, तर त्या वीस पंचवीस जणांच्या जीवावर जर काठावर जर बहुमत असलं तर त्यांच्या जीवावर सत्ता स्थापन करायची आणि मग त्यांनाच सहभागी भाजपमध्ये करून घ्यायचं, म्हणजे अशी वेळ त्यांच्यावर आणणार आहेत का काय, अशी अमित शहांना कळलं असावं आणि मग त्यामुळंच ते म्हटले असावेत की दोन हजार एकोणतीसला फक्त भाजपची सत्ता ही महाराष्ट्रामध्ये आणणार आहे, कारण शिंदे आणि पवार हे कदाचित भाजपमध्ये त्यांचे जे काही गट तट येतं ते विलीन करण्याची खूप दाट शक्यता आहे आणि तशी परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. मित्रांनो, मी जे हे काही विश्लेषण केलं की अमित शहांची धमकी, शिंदे पवारांचा सँडविच आणि शिंदे पवार गटाचं भवितव्य याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भरपूर कमेंटची वाट पाहतो आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. या महिन्याच्या शेवटीचं टार्गेट आहे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण. थोडे दिवस शिल्लक आहेत, पंचवीस दिवस. चला तर मग सबस्क्राईब करा, कमेंट करा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.